नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टरच्या दालनामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नुकताच दुग्ध व्यवसायामध्ये आता चारा कुटीचा सीझन जवळ येत आहे. याच्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे आपल्या दालनामध्ये आपण वेगवेगळ्या कंपनीचे चारा कुट्टी मशीन ठेवत असतो. छोट्या ट्रॅक्टरपासून किंवा ट्रॅक्टरवरील आणि मोटरवरील सर्व प्रकारचे चाप कटर आपण ठेवत असतो. आज आपण महावीर चाप कटरच्या सर्व मॉडेलची याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. महावीर चाप कटर हे पंचवीस एच पीपासून पुढे असणाऱ्या कोणत्याही ट्रॅक्टरच्या एच पीवरती चालणारं हे मशीन आहे. तीन साडेतीन टनापासून मॅक्झिमम आपण दहा टनापर्यंत कॅपॅसिटी असणारे हे मशीन्स आहेत. आपण ही पहिल्यांदा ही एक मशीन बघू. हे चॅम्पियन मॉडेल आहे. चॅम्पियन मॉडेल एवढ्यासाठी आहे की याच्यामध्ये तुम्हाला डबल प्लेट लावलेले आहे, जेणेकरून तुम्हाला ऊस आला किंवा मका जर जास्त जर जून असेल तर त्याचा मार होण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये डबल प्लेट दिलेली आहे. हेवी ड्युटी चॅसीमध्ये बनलेली ह्या मशीनची जी हुक सिस्टम आहे ही ही एवढ्यासाठी दिलेली आहे की मशीन कुठेही व्हायब्रेट होऊ नये किंवा त्याचं क्रॅक वगैरे वेल्डिंग होऊ नये. या ठिकाणी पुल्लीच्या माध्यमातून तुम्ही ड्राईव्ह देऊ शकता. या ड्राईव्हवरनं तुमचा वरची पुल्ली फिरली जाते आणि मागे तुमचा हा कटर फिरला जातो. जमिनीपासून साधारणतः दहा फुटावरती हा बूम काम करतो. उंच किंवा हायवामध्ये किंवा ट्रॉलीमध्ये तुम्हाला याच्या माध्यमातून करू शकता. जर तुम्हाला खाली घ्यायचं असेल तर दोन छेदमध्ये ही मशीन तुम्हाला बूम कमी जास्त करू शकता. जसं वरून टाकू शकता तसं इथूनही तुम्हाला माल बाजूने टाकता येतो, जेणेकरून तुम्हाला जमिनीवरती जर चारा कुटी करून पाहिजे असेल तर चेनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा ड्राईव्ह इथं दिलेला आहे. हेवी ड्युटी चेन याच्यामध्ये कंपनीनं वापरलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तसेच फोर ड्राईव्हवरती फोर स्पीडवरती याचे ड्राईव्ह आहेत. या ड्राईव्हच्या माध्यमातून पलीकडचे जे रोलर आहेत ते रोलर काम करतात. अशा पद्धतीची ही जी मशीन आहे याची सुपडी जी आहे ती कटरपासून साधारणतः पाच फुटावरती आहे. ताशी तीन टनापासून पाच टनापर्यंत ह्या मशीनला आपण परफॉर्मन्स घेऊ शकतो. याच्यानंतर आपण दुसरे एक मशीन पाहूया. ह्या मशीनचं नाव आहे चॅम्पियन मॉडेल. दुसरी जी मशीन आहे याच्यानंतरची रॉक्स. रॉक्स मॉडेल एवढ्यासाठीच आहे की याची जी ओव्हरऑल जी तुम्ही डिझाईन बघताय हे थोडंसं हेवी ड्युटी येतं. याचा जो कटर बार आहे, याची जी बूम साईज आहे, याचा जो ओव्हरऑल लुक जो आहे तो थोडासा ब्रॉड आहे. ज्यांच्याकडे दहाच्या वरती जे मजूर लोक आहेत त्या मजूर लोकांना तुम्हाला जर काम द्यायचं असेल तर अशा पद्धतीच्या मशीनवरती तुम्ही करू शकताय. रॉक्स मॉडेल एवढ्यासाठी आहे की मागे तुम्ही बघताय याचा याचा जो बूम आहे हा सॉरी याचा जो गव्हाण आहे, गव्हाण इतकी हेवी ड्युटी आहे की याच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त चारा कुटी करू शकता. एकदम हेवी असणारी मशीन जस्ट आता या कंपनी दोन वर्षापूर्वी लॉन्च केलं आहे. परफॉर्मन्स पण खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ टनापर्यंत परफॉर्मन्स किंवा तुम्ही हे करू शकता, कुट्टी करू शकताय. त्या मशीनची किंमत आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. या मशीनची किंमत आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. ह्या तिन्हीला सोडून अजून एक मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे, या पाहूया. राफेल मॉडेल. राफेल मॉडेल एवढ्यासाठी आहे की याला फोर स्पीडचा गिअरबॉक्स आहे. फोर स्पीडच्या गिअरबॉक्समध्ये आपण बघताय एक दोन तीन चार अशा पद्धतीचे याच्यामध्ये तुम्ही गिअर ऑपरेट करू शकता. त्याची जमिनीपासून साधारणतः तेरा फुटावरती उंची आहे. तेरा फुटावरती उंची एवढ्यासाठी दिलेली आहे की जसं मी मागाशी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हायवामध्ये किंवा पत्रे बांधून ज्या ट्रॉलीमध्ये याच्यामध्ये टाकू शकता. खासियत एवढी आहे की याला जसा इथं गिअरबॉक्स आहे, जसा आपला अगोदरचा जे टोका मॉडेल आहे तसा इथे एक गिअरबॉक्स येतो, इथे मागे पेटी गिअरबॉक्स येतो आणि मागची जी सुपडी आहे ही सुपडी तुम्ही पाहू शकता साधारणतः साडेसात फूट लांब असणारी ही सुपडी याच्यामध्ये आहे. या मशीनची जी किंमत आहे ती साधारणतः दोन लाख तीस हजार रुपये आहे. परफॉर्मन्स याचा दहा टनापर्यंत आहे. शासकीय अनुदानावरती याचा टेस्ट रिपोर्ट आपल्याकडे मिळून जाईल. अशा ह्या सर्व मशीन्स आपण पाहू शकता या दालनामध्ये उपलब्ध आहेत. बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून मी सर्वांना असे आवाहन करतो की ज्यांना कुणाला चाफ कटर खरेदी करायचे आहे त्यांनी बारामती ट्रॅक्टरच्या सर्व दालनामध्ये आपण प्रत्यक्ष जाऊन भेट देऊ शकताय आणि अधिक माहिती घेऊ शकताय. धन्यवाद.